म्हणलं हे तिकडून आणले का का इकडं, कारण ते मराठवाड्यात ते असलं लफडं नाही, हे तिकडंच गबाळ आणलंय. म्हणलं पुकारणार आहे इथं तिथून धरून आणलंय का काय, आणि नेमकं दवाखान्याच्या उद्घाटनालाच कशाला आणलं. पण ते नंतर माझ्या कानात म्हणले नाही इथं लच. आपल्याला खरंच काळे पाटलाची मेहनत आम्ही बघतो की ते आंदोलनाच्या काळात सुद्धा खूप कायम सक्रिय असते. काय वाजलं तरी इकडं म्हणजे आता बोललं डबल लावलं काय करामती माणसं. काळे पाटलांचा संघर्ष जसा सामाजिक आंदोलनात आहे ते आम्ही जवळून बघितला, म्हणून त्यांचा शब्द आम्हाला खरंच टाळता आला नाही. तुम्हाला खरंच मनापासून तुमच्या सगळ्या कुटुंबालाही शुभेच्छा देतो, आपल्या हॉस्पिटललाही मनापासून शुभेच्छा देतो. बाबाचं ऐकलं तरी देतो, का करू दादा, मी कवाच ऐकलं नव्हतं राव हे. दवाखान्याला शुभेच्छा द्यायच्या म्हणल्यावर पेशंटला आजारी पडावं लागल. अरे नवीनच लफडं आहे नाही. आपण जाऊ एखाद्याच्या हॉस्पिटल आणि त्याला म्हणावं तुला खूप भरभरून शुभेच्छा, मेले लोक आजारी पडू पडू. यासाठी बाबा लोकांच्या नादी लागायचं नाही. ते कवाचे काय सापडून आणते आणि चालता चालता गेम वाजिते. मी तर फुल टाईट झालो बाबा. मला आता कसं काय मिस्टेक बाबा ते खरं आहे. मी 2-4 मिनिटं त्याच्यावर विचार केला, म्हणले डॉक्टरला जर शुभेच्छा द्यायच्या ठरल्या हॉस्पिटलला तर पेशंटला आजारी पडावं लागेल, आणि खरं आहे ना ते. पण तुम्हाला नीट करायच्या शुभेच्छा, त्यांना नीट करून द्यावं. आजारी पडला की तुम्ही आपल्या नीट करून द्यायचे. गरीबाला सांभाळा, गरिबांकडे अडीअडचणी असतात, आपल्या कुटुंबात त्या कुटुंबाला बघा, अडीअडचणी असतात, लोकांची सेवा करा, देव आपल्याला कुठं कमी पडू देणार नाही. आणि सगळ्या गाव बाबाजींचं म्हणणं होतं, गावकऱ्याचं बी म्हणणं दिसतंय. दादांनी त्यांच्या भाषणात काय येऊन दिलं नाही काही. हां, त्याने असा अंदाजा रांग राखून दणका आणला. हां, पण इथं मी आहे ना दादा, रस्त्याचं कराच लागणार आहे. रस्त्याचा लढ गाड्यात गुतलाय आता. दादाला वाटलं सुटलं सुटलं, मायला ध्यानात राहतो तेव्हा. खरंच यांना लय त्रास दिसतो रस्त्याचा. जाऊ दे, जे होईन ते इकून तिकून तिकून इकून उली उली पैसे टाका देवा करून आणि काय आता तेवढे ते म्हणते तेवढे त्या डांबरी ओढून त्यांचे व्हा मोकळे काय देतात ना फोन. ओके झालं तुमचं काम आता काय.
मग भाषणात काय सांगितलं? तसं नसतं बाबा. मग दादा जर काम करते तर भाषणात सांगायची काही गरज आहे का? आपल्या अंधारातच जाऊन सांगायचं एवढं होऊन द्या म्हणून. उजेडात सांगितलं याचा अर्थ ढुसणे आणल्या एकामेकाला. मला नाही दम निघाला. हा बघ मग अर्थ असा असता आपलं जे खरं आहे ते सांगायचं. म्हणून तर मग आज 6 कोटी मराठा माझ्यावर प्रेम करतो. एखाद्याला पाठिंबा द्यायचा किंवा काय करायचं जाहीर द्यायचा, अंधारात नाही. आपलं कामच तसं आहे. आणि बोलायचं बी ना तर जाहीर, काम करून घ्यायचं जाहीर, अंधारात नको. लोकांनाही कळतं नाही नाही हे अमुक अमुक नेता काम करतो, अमुक अमुक करत नाही. लोकांच्या निदर्शनाचे तर नाराज असणारे लोक सुद्धा आपले होते काम केल्यावर. त्यामुळे मी कोणत्या राज्यात काही काम असू द्या तुमचं, होईल नाही तर नाही होईल सांगत जा. या राज्यातला गोरगरीब सगळ्या समाजाला सांगतो, माझ्याकडून काम होईल नाही होईल कानावर तर टाकत चला. खूप अडचणी आहेत, दवाखान्याच्या अडचणी आहेत, पोलीस स्टेशनच्या आहेत, मुलाच्या शिक्षणाच्या आहेत, कसल्या बी बांधाच्या आहेत, काही असू द्या. ते बांधाचं तर सांगतो ना, आता बंद करतो ना. तुम्हाला सांगतो बांधाचे भांडणं बंद करा बरं का. गोडीच सांगतो एकदा तुम्हाला. साधे साध्या भांडणासाठी 3-3 5-5 पिढ्या गेल्या आपल्या बोलानात. आपण रस्त्यासाठी एकमेकाला वावरातून जाऊन येऊ द्या, काय फरक नाही पडत. बांधा तो करू नका. आणि त्याच्यासाठी भांडणं झाले असले तर कोर्टात जाऊन ते मिटून टाका, माघारी घ्या केशी. आणि याच्याबरोबर दुसरं, दारू प्यायचे बंद करा. आता मी या मागच्या गावाला होतो, कोणतं गाव होतं ते आत्ताच ते ग्रामपंचायतला भेट दिलेलं, त्याच्यात एकच पेणार आला तर आम्हाला 15-20 जणांना बेजार केलं त्यांनी एकट्याने. इतके ढकलीत होते, एकटं ढकलत नव्हतं कोणाला. त्याच्या ध्यानातच नाही राहिलं आपण पाय पडत म्हणून 6 बाऱ्या पाय पडलं ते. म्हणजे आपण ताकदवर असतो, आपल्या क्षमता असती, आपल्याकडे ज्ञान पण आहे, पण त्या व्यसनाच्या आहारी गेल्यामुळे आपलं वाटोळं होतं, कुटुंबासह आपल्या प्रतिष्ठेचं सुद्धा वाटोळं होतं. त्यामुळं इथून पुढे दारू सोडून द्या. तुम्ही पेतात कोणी? आणि इतक्यात विचारल्यावर तुम्ही काय हा म्हणता? आता इथून गेल्या गेल्या दारूचे व्यसन सगळ्यांनी बंद करा. तुम्हाला विठाई हॉस्पिटलच्या आणि तुमच्या सगळ्या काळे परिवाराला खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद.
रामकृष्ण.
धन्यवाद. यानंतर.